जोरदार टाळ्या.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाका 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 लाका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाका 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 लाका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाका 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 लाका. तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाका लाख खादीचा पांढरा शर्ट खाकी पॅन्ट टाकून मी टकाटक, चेहऱ्यावर तेजपणे चकाचक, आवाजात वजनी बोलण्यात नजाकत, म्हणून तर ऐकणारे नाव घेतात हक्का.
कसं काय कर्जत जामखेडकरांनो? पहिल्यांदा मी रोहित दादांच्या भरपूर आभारी आहे, मला इकडे बोलवलं तुमच्या समोर. <laughs> माझं Marathi एवढं काही चांगलं नाहीये, पण मी प्रयत्न करणार. अम, मागचे जे तीन चार महिन्यामध्ये जे काय झालं भारतासाठी, जे आम्ही वर्ल्ड कप जिंकलो, तर आमचं हे मोठं लक्ष होतं की आम्हाला वर्ल्ड कप जिं-, जिंकायचं आहे. वर्ल्ड कप वर्ल्ड कप जिंकल्यावर माझ्या जीवात थोडंसं जीव आलंय. <laughs> पण मी इकडे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी कशा, कशासाठी आलो इकडे. अ, क्रिकेट, क्रिकेट जे खेळ आहे, अ, ते सगळ्यांना आवडतं. अ, मला माहिती आहे इकडे आम्ही जे अकॅडमी आता जे ओपन करणार आहे, मला माहिती आहे आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की, अम, पुढचे यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, जसप्रीत बुमराह सगळे इकडनंच येणार. माझं Marathi एवढंच होतं. धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी मला भरपूर प्रेम दिलं, धन्यवाद. अ, प्रयत्न करणार मी पुढे, पुढे यायला इकडे परत बारामतीमध्ये. Thank you very much.
Rohit भाऊंना मी विचारतो की आमच्या ग्रामीण भागामध्ये आणि कर्जत जामखेडमध्ये आल्यानंतर आणि राशींच्या या पवित्र भूमीमध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
पवित्र वाटतंय मला. <laughs> मला मी जेव्हा आपण गाडीमध्ये येत होतो तेव्हा मी, तेव्हा मी फील करत होतो गाडीमध्ये किती सुकून आहे इकडे. आणि मला माहिती आहे, असं मी सांगितलं, या क्रिकेट अ, अकॅडमीच्या वतीने मला इकडे यायला भेटलं, तुम्हाला सगळ्यांना भेट भेटायला मौका मिळ भेटला मला. अ, भरपूर आनंद झाला मला. मी प्रयत्न करणार पुढे परत इकडे यायला.
कर्जत जामखेडचं वजन Maharashtra मध्ये वाढलंच आहे, पण इथं असणाऱ्या आमच्या नागरिकांचा आवाज तुम्हाला कसं वाटला? कारण मुंबईला क्रिकेट तुम्ही खेळता, जगात सगळीकडे खेळता, तिथं वातावरण तर गरम असतंच, भारी असतंच, पण आमच्या कर्जत जामखेडकरांचा आवाज तुम्हाला कसा वाटला?
स्टेडियमपेक्षा मोठं.
क्रिक किंगडम ही अकॅडमी ग्रामीण भागामध्ये सुरू करत आहात, कर्जत जामखेडमध्ये, राशीनमध्ये सुरू करत आहात, त्यामुळे तुम्हाला विश्वास वाटतो ना की या भागातून उद्याचे Rohit Sharma या मातीतून आपल्याला या देशाला मिळतील असं तुम्हाला वाटतं का? कॉन्फिडन्स आहे का?
मला भरपूर कॉन्फिडन्स आहे, कारण की मी बघतो इकडे सगळ्यांमध्ये केवढं पॅशन आहे, क्रिकेटचं पॅशन आहे. आणि म मला एक पण डाऊट नाही आहे असं की जसं मी सांगितलं, इकडनं आपले next fast bowler Jasprit Bumrah, Mohammed Siraj, Yashasvi Jaiswal, Shubman Gill सगळे इकडूनच येणार.
आता जसं राशीनला आपण एक स्टेडियम सुरू करत आहोत, कर्जतला पुढच्या काही महिन्यात करणार आहोत आणि जामखेडला, त्यामुळे कर्जत आणि जामखेडकरांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो की पुढचे जे स्टेडियम आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जेव्हा आम्ही सुरू करणार आहोत तेव्हा तुम्ही भूमिपूजनासाठी तिथं यावं, एवढा शब्द मात्र आमच्या लोकांना तुम्ही द्यावा.
माझं क्रिकेट कमिटमेंट नसणार, मी इकडं इकडे नक्कीच येणार.
आणि अख्ख्या भारताकडनं एक विनंती रोहित भाऊंना इथं करतो, हमको और एक वर्ल्ड कप चाहिए. आणि तो वर्ल्ड कप घेत असताना आम्हाला कॅप्टन कोणाला बघायचंय, कोणाला बघायचंय? त्यामुळे यांच्या सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही अजून एक वर्ल्ड कप आपल्या देशासाठी घेऊन यावा, एवढंच इथं मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.